मंडळी, शहरातलं झगमगाटीचं आयुष्य जगण्याचे क्रेज लोकांमध्ये आता आपल्याला पाहायला मिळते. म्हणजे साधं गावात एखादा मुंबई पुण्यामध्ये राहणारा माणूस जरी आला तरी आपण त्याच्याकडे आवासून बघत असतो. त्याची गाडी, त्यानं घातलेले कपडे, त्याची वागण्याची बोलण्याची पद्धत या सगळ्यामुळं आपल्याला ते हवंहवसं वाटतं. अमक्या अमक्याचा पोरगा मुंबईमध्ये मोठ्या पगाराच्या नोकरीला आहे, त्या दिवशी त्याच्या स्टेटसला आम्ही अमुक तमुक ठिकाणचा फोटो बघितला, अशा चर्चा गावांमध्ये रंगू लागतात. मात्र त्या झगमगाटीच्या मागं काय सत्य लपलंय हे शहरात राहणाऱ्या त्या माणसालाच ठाऊक असतं. मात्र ते सत्य कितीही कडू असलं तरी तो माणूस शहर सोडून गावचा रस्ता कधीच धरत नाही. कारण प्रत्येकालाच त्या शहरातल्या सो कॉल्ड लक्झरियस लाईफची सवय लागलेली असते. पण ती लाईफ जर लक्झरियस असेल तरीही त्यामागे किती गोष्टींचा त्याग असतो आणि जर त्याग करायचा जमलं नाही तर ती लाईफ फक्त दिखाव्यापुरती लक्झरियस असते हे त्या माणसाला नेमकंच ठाऊक असतं. गावाकडे राहणाऱ्या यंग जनरेशनला नेहमीच शहरात राहणाऱ्या तरुणांचं कौतुक वाटत असतं. सुट्टीच्या दिवशी मूव्ही बघायला जायचं, मॉलमध्ये शॉपिंग करायची, गार्डनमध्ये फिरायचं, रात्रीचं क्लबमध्ये पार्टीला जायचं, हे कसलं भारी आहे असं गावाकडच्या तरुणांना वाटतं. मात्र वरवरून लक्झरियस आणि एन्जॉयबल वाटणारी ही शहरातली जिंदगी खरंच तशी आहे का? आणि या आयुष्यासाठी माणसांना शहरात कायमचं स्थायिक होण्याच्या दृष्टिकोनातून गुंतवणूक खरंच करावी का? हे फायद्याचं आहे का? हा प्रश्न सध्या अनेकांना पडलाय. तुमच्या याच प्रश्नाचं उत्तर घेऊन आलोय या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. पण गावाकडची आता लाईफ कशी झाली आहे माहिती आहे का? 10वीपर्यंत गावच्या शाळेत शिकायचं, 11वी 12वी तालुक्याच्या ठिकाणी करायची, 12वी नंतर काही मुलं मुली पुण्यात आणि मुंबईमध्ये शिक्षणासाठी जातात आणि ते तिथलेच होऊन जातात. गावाकडे जाण्याची ओढ दिवसेंदिवस त्यांची कमी होत जाते. शहरातल्या झगमगाटीचं जीवन त्यांना भुरळ पाडतं आणि कॉलेज संपल्यानंतर त्या शहरात नोकरी करत आयुष्यभर तिथेच राहण्याचा निर्णय हे तरुण घेतात. मात्र कायमस्वरूपी त्या शहरात राहणं आणि त्याच दृष्टिकोनातून तिथं गुंतवणूक करणं हे कितपत योग्य आहे? साधारणतः 20 ते 30 हजारापासून नोकरीची सुरुवात आपण करतो, त्यानंतर 2-3 वर्षांनी कुठंतरी जाऊन तो पगार 50 हजारावर जातो. पण पुणे आणि मुंबई सारख्या शहरांमध्ये जवळपास 70% वर्ग असा आहे ज्यांची नोकरी 40 ते 50 हजाराच्याच घरात आहे. मात्र तरीही त्यांना एखाद्या चांगल्या भागात लॅविश फ्लॅट घ्यायचा असतो. स्वप्न बघणं चुकीचं नाही, परंतु ती स्वप्न पूर्ण करताना आपल्याला किती गोष्टींचा त्याग करावा लागेल, तो आपल्याला जमणार आहे का, आणि जर जमवलाच तर तो त्याग कितपत वर्थ it आहे याचा विचार किती जण करतात. 20 ते 50 हजारांपर्यंत ज्यांना पगार आहे त्यांना 1 ते 2 कोटींचे फ्लॅट्स घरं घेणं परवडेल का? त्या घराचा EMI महिन्याचा नाही म्हटलं ते 25 ते 30 हजाराच्या घरात गेला तर उरलेल्या पैशांमध्ये आपला घर खर्च आणि ज्या झगमगाटीच्या जीवनाला अनुभवण्यासाठी आपण या शहरात आलोय ते आयुष्य आपल्याला अनुभवायला मिळेल का? असं करत करत आयुष्यभर EMI भरण्यातच जातील.
तसं बघायला गेलं तर शहरात राहणं काही दृष्ट्या फायद्याचं देखील आहे, मात्र बऱ्याच अंशी ते तोट्याचं देखील आहे. आता ते कसं, तर गावाकडच्या लोकांना शहरात येण्याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण असतं ते म्हणजे शिक्षण आणि नोकरी. शहरात ज्या पद्धतीच्या फॅसिलिटीज आहेत आणि त्या लवकरात लवकर मिळतात, ज्या प्रमाणावर नोकरीसाठी आणि इन्कमसाठी शहरामध्ये सोर्सेस अवेलेबल आहेत त्या प्रमाणावर गावाकडे दिसत नाही. काहींच्या गावाकडे MIDC असेल, कोणते कारखाने असतील किंवा चांगलं औद्योगिकरण झालं असेल तरी देखील तिकडं फक्त पगार मिळू शकतो. मात्र जी झगमगाटीची दुनिया शहरांमध्ये अनुभवायला मिळते ती लाईफस्टाईल तिथं नसते आणि याच कारणासाठी लोक गावाकडून शहरांमध्ये सेटल होण्याचा निर्णय घेतात. दुसरं कारण म्हणजे शहरांमध्ये फ्लॅट असणं किंवा स्वतःचं घर असणं, गाडी असणं हे आता सध्या तरी एक रेप्युटेशनची गोष्ट मानली जाते. थोडक्यात सांगायचं झालं तर शहरांमध्ये व्यवसायाच्या नोकरीच्या संधी गावाच्या तुलनेत जास्त प्रमाणावरती उपलब्ध आहेतच. आपल्याला जागतिक लेवलला टिकायचं असेल तर ज्या पद्धतीची लाईफस्टाईल, वागण्या बोलण्याची पद्धत आपल्याला शहरांमध्ये चार लोकांमध्ये राहून समजते ती फारशी गावाकडे आपल्याला समजत नाही. पण शहरात राहण्याचे तोटे देखील तितकेच आहेत बरं का. गावाकडं मिळणारी मोकळी आणि कमी प्रदूषित हवा आपल्याला शहरांमध्ये मिळत नाही. आता AQI बद्दलच्या गोष्टी तुम्ही ऐकतच असाल. गावाकडं नोकरीच्या ठिकाणी जाईपर्यंत चार लोकांचा ओरडा खात ट्रॅफिक मधून जावं लागत नाही. मात्र शहरांमध्ये घरातून सकाळी निघाल्यापासून ते रात्री घरात येईपर्यंत ट्रॅफिकमध्ये गाड्यांच्या हॉर्नचा आवाज, ऑफिसमधलं पॉलिटिक्स, खाण्यापिण्याचे होणारे हाल अशा अनेक समस्यांना आपल्याला तोंड द्यावं लागतं. गावाकडं साधं थंडी ताप जरी भरला तरी अर्ध्या गावाला त्याची खबर पोचते. मात्र शहरांमध्ये या फ्लॅट सिस्टीममध्ये राहत असताना आपण आपल्याला कितीही मेडिकल इमर्जन्सी असेल तरी आपल्याकडे बघणारं कोणी नसतं. जॉब किंवा बिझनेस करत असताना आपण इतके बिझी होऊन जातो की आपल्याला गावाकडे जायला म्हणावा कसा वेळ भेटत नाही. त्यामुळे गावाकडे देखील आपली एक विलेज लाईफ डिस्टर्ब होऊन जाते. कोट्यावधींच्या खरेदी केलेल्या घराच्या EMI मध्येच आयुष्य कधी निघून जातं ते समजत देखील नाही. त्याचबरोबर मानसिक तणावाखाली आयुष्य जगावं लागतं. कोणती गोष्ट विकत घेताना, हाऊस मौजीची गोष्ट करताना 100 वेळा घराचे आणि गाडीचे EMI आठवतात. त्याचबरोबर शहरांमध्ये जी दाट लोकवस्ती असते त्यामुळे रिसोर्सेस डिस्ट्रीब्यूट होतात. म्हणजेच काय, आता उदाहरणच घ्यायचं झालं तर एखाद्या गावात 10 विहिरी असतात, मात्र गावची लोकसंख्या ही 1 ते 2च हजार असते. पण या उलट शहरांमध्ये एखादीच विहीर असते, पाण्याचा सोर्स एकच असतो, मात्र त्यासाठी लाखो लोकांच्या रांगा लागलेल्या असतात. शहराच्या प्रत्येक भागात पाणी पोचवायचं असतं, त्यामुळे रिसोर्सेस डिस्ट्रीब्यूट होतात. त्यामुळे स्रोतांवर आणि प्रशासकीय यंत्रणेवर ताण येतो. एकूणच काय तर एक तीळ 7 जणांमध्ये वाटून खाल्ल्यासारखी परिस्थिती शहरात असते. त्याचबरोबर साधा भाजीपाला घेऊन यायचं म्हटलं तरी तो प्रचंड प्रमाणावर महाग भेटतो, सोबत तो फ्रेशही नसतो, त्याच्यावर अनेक केमिकल्सचा मारा करून त्याला टवटवीतपणा आणलेला असतो. त्यामुळं आपल्याला अनेक आजार देखील होतात.
दुसरी गोष्ट म्हणजे दाट लोकवस्तीमुळे कोणत्याही प्रकारचा संसर्गजन्य आजार खूप झपाट्यानं आणि वेगानं पसरतो. आपल्यासमोर याचं उदाहरण आहे, स्वाईन फ्लू आहे, कोरोना आहे. जितक्या झपाट्यानं शहरांमध्ये हे रोग पसरले त्यापेक्षा कितीतरी प्रमाणात तो कमी प्रमाणात गावाकडे पसरला. मात्र इतके प्रॉब्लेम्स फेस करून देखील एखादा व्यक्ती शहरात राहतो, कारण त्यानं फ्युचर प्लॅनिंग म्हणून किंवा याच ठिकाणी कायमस्वरूपी राहायचं म्हणून सुरुवातीलाच इथं गुंतवणूक केलेली असते. आणि मग या सगळ्या बोजाऱ्याखाली रासायनिक प्रक्रिया केलेला भाजीपाला, घाणेरडे वाहणारे झरे, प्रदूषित शहरं, तासन तास लागणारं ट्रॅफिक, या सगळ्या सोयीच्या नसलेल्या घाणेरड्या गोष्टींची सवय लागते आणि याच शहरात माणूस स्थायिक होऊन जातो. एकूणच काय तर मंडळी, काहींची इच्छा असते पुणे मुंबईमध्ये राहण्याची, मात्र काहींची इच्छा नसतानाही एक कल्चर बनल्यामुळं माणसं या शहरांमध्ये स्थायिक होतात आणि इथं गुंतवणूक करतात. इथं उपलब्ध असणाऱ्या फॅसिलिटीज, एन्जॉयबल आणि लक्झरियस लाईफ, त्याचबरोबर मोठ्या प्रमाणात उपलब्ध असणाऱ्या रोजगाराच्या संधी, या सगळ्यांमुळे माणसांना शहर महत्वाचं वाटतं. पण कायमच्या गुंतवणुकीचा विचार केला तर पगाराच्या तुलनेत शहरात कायमची गुंतवणूक करणं तितकं सोपं राहिलेलं नाहीये. फ्लॅट जमिनींच्या किमती कोटींमध्ये जाऊन पोहोचल्यात. 40-50 हजार पगार असणाऱ्या सामान्य जनतेला हे कोटींचे फ्लॅट घेणं खरंच शक्य आहे का? त्यामुळे अनेक अर्थतज्ञ भाड्याने राहणं शहाणपणाचं मानतात. आता गावाकडच्या पोरींना शहरात प्रॉपर्टी हवी असते हा भाग वेगळा, कारण त्याशिवाय समजतं लग्न न झालेल्या पोरांची लग्न कशी होणार? पण या सगळ्याबद्दल तुम्हाला काय वाटतं की शहरात कायमची गुंतवणूक करणं योग्य आहे का? तुमची मतं आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. सोबतच आपल्या विशेष भारीच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.